अगं बाबू जेवलीस ना खरं? आता जेवलीस? अगं आता जेवलेलीस ना ग तू?
खाल्लं पण नाही मी. तू काय सांगतोय?
आता करंट असताना जेवली, इलेक्ट आता करंट गेली ना, पण करंट होती तेव्हा जेवलीस ना तू?
काय पण खाल्लं नाही मी. होय नाही म्हणून सांगायला तर ऐक की. तो खोटं सांगायलाय.
बाबा मी तू जेवली ना ग आता? अगं
सकाळी खाल्ली ती आणि आता कुठलं खाल्ले?
सकाळी ते
हा सकाळी
ना, अगं आत्ता जेवलीस ना ग?
सकाळी खाल्लं तिने.
दहा पंधरा, अगं नऊ वाजता.
काय सांगतो रे तू? बघ की उगीच काय पण पटवून सांगायला तो.
अगं बाबू खोटं का बोलतीस?
हा
अगं बाबू ऐक की, आत्ता जेवलीस ना ग तू?
जेवला बाबा, जेवलास तू? बघ आठवणच येत नाही झाली जेवलेली.
अगं नाही. ए बाबू आत्ता जेवली ना ग तू?
सकाळी जेवलेलं तू का आता सांगायलास?
सकाळी रे.
जेवला नाही तिने
बाबू आत्ता जेवली, खोटं का बोलती रे?
ये सकाळी जेवली तू, आत्ता खाल्ली ना?
आणि खोटं बोलतोस ना. मम्मा कल्ला तू देतो थांब माझ्या आई पाया पडतो तुझ्या, तुझे पाय धरतो मी.
अगं बाबू ए बाबू अगं जेवली ग तू, सांग तिला जेवली म्हणून.
थांब देतो.
ते सकाळी रे, सकाळी ते
तू काय सांगतो सकाळचं?
अगं सकाळ <laughs> काय पोरगी आहे.
सकाळचं काय सांगतो? हा आणि काय सांगायला बघ.
इवा इवा इवा, अगं आत्ता जेवलो ना आम्ही. अगं दहा मिनिट नाही कसं काय?
नाही जय करून आलेलो तिकडे तेव्हा जेवला तो.
ए बाबू जे जे करून गणपतीच्या नंतर आम्ही जेवलं नाही इथं.
बाप्पाकडे गेलेली त्यांनी बघितलं.
बाबू विसरते तू जेवलीस तर? आत्ता जेवली ना?
ते सकाळी.
सकाळी जेवली, आत्ता जेवली नाही, खोटं बोलते डोंब्या इथं आता.
अंडे भंडे अंडे अंडे भंडे माझी मम्मा
ए बाबू, ए बाबा,
आता वा
बाबू
बाबा,
वा.
असं असं
<laughs> हे बाबा, हा जेवली हा तू, खोटं नको बोलू.
बघ
तू जेवलीस, मी सांगतो तू जेवलीस.
ए काय सांगतो रे?
ए तू गप गई, तू जेवलीस माझ्या बाबा. ए बा इथं बघ, तू जेवलीस ना? खरं खरं सांग, तू जेवली? तू जेवलीस ग?
वाढतो गेली मी त्याचं काय ऐकतो
अगं बाबू तू वाढायचं सोड, तू खोटं का बोलायलीस पण? बाबा, ए बाबा ऐक, इवा तू जेवलीस की नाही?
तो काय सांगायला पहिला ऐक, त्याचं ऐक पहिले.
खरं खरं सांग, तू जेवलीस ना? आता जेवली ना ग? मीच भरवलं ना ग तुला. तू जेवली ना? नाही
सांगायला तो
नाही म्हण, काय नाही म्हण बाबू.
बघ तो जेवले म्हणून किंवा नाहीच. आ दुधू पिलीस?
दुधू
ए दुधू पिली ते.
ए तू जेवली ग ढोंब्या, राईस जेवलं.
तू काय सांगतोस आणि
किती वेळा सांगितलं?
किती वेळा सांगायचं तुला नाही म्हणून?
सारखं आपलं ते दूध पिलं म्हणून सांगाले ना.
हा दूध पिली म्हणून सांगायले ती जेवली नाही. होय बर देऊ तुला मी.
हो, पोट रिकामी आहे, पोटाला पण हात लावून दाखवायले ते बघ.
ए खोटं का बोलायलीस तू?
ऐक ऐक काय
तू खोटं का बोलायलीस खरं? तू जेव तू जेवलीस ना ग? अगं खोटं का बोलतीयस?
उकललंय आणि नाही.
ए बाबू तू ए ए बाबू बाबू ए.
सकाळ सकाळचं.